नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. घरात घुसून गुंडाचा हल्ला, महिलांना धक्काबुक्की, वडनेर येथील घटना, एक जण जखमी, तात्काळ गुन्हा दाखल करा अन्यथा उपोषण. जखमी सोहेल सय्यद यांचे पाय फ्रॅक्चर, पुढील उपचारासाठी रेफर.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव सोहेल तय्यब सय्यद,
गाव?
गाव वडनेर.
हं.
मावशीने हाक मारली, मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यास माझ्या डोक्यात लोखंडी सळईत मारली.
हं.
तिथं सळई मारली, मी बेशुद्ध झालो.
हं. हं.
त्याच्यानंतर मला असल्या लाकडी दांड्याने ही मारलंय, पाय फ्रॅक्चर झाला आहे, बाजू सगळी सुजली माझी.
मागणी काय आता तुमची?
आमचा गुन्हा तात्काळ नोंदवून घ्यावा. आता आम्ही सकाळी साडेपाचला आलो आहे, तर चार वाजत आलेत. आमचा गुन्हा लवकर नोंदवून घ्यावा, नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आहे. सगळी घरची आमची पाहुणे हे आलेत, सगळेजण आम्ही इथंच बसणार आहे. माझी लहान लहान मुलं आहेत, सकाळपासून उपाशी आहेत, त्यांना आणून इथं बसवणार.
आता बातमी विस्ताराने. रस्त्यावर बंद पडलेले वाहन बाजूला लवकर का घेतले नाही या वादातून वाहन चालक व वाहन मालक यांना पहाटेच्या सुमारास गुंडांकडून घरात शिरून बेदम मारहाण केल्याची घटना रविवार दिनांक चार जानेवारी रोजी परंडा तालुक्यातील वडनेर येथे पहाटे घडली. यामध्ये सोहेल सय्यद जखमी झाले असून पायाला फ्रॅक्चर झाल्याने उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आलंय. गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जखमी सोहेल सय्यद ठाण्यात दाखल झाले आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करावा यासाठी कुटुंब सकाळपासून परंडा पोलीस ठाण्यात बसून आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करून घेण्यात आला नसल्याचे जखमी सोहेल सय्यद यांनी सांगितले. तात्काळ गुन्हा दाखल करावा अन्यथा उपोषण सुरू करणार असल्याचे जखमी यांनी सांगितले.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव सोहेल तय्यब सय्यद,
गाव?
गाव वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय झालं होतं?
मला काहीच विषय माहीत नाही. मी झोपलेलो होतो आणि रात्री पाच साडेपाचला पहाटे मला उठवायला माणसं आली घरी.
हं. हं. हं.
आमच्याच गावातली एक मावशी त्यांनी घर दाखवायसाठी आणली होती.
हं.
त्यांना दमदाटी करून त्यांनी घर दाखवलं. ते मावशीलाच हाक मारायला लावली मला.
हं.
मावशीने हाक मारली, मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यास माझ्या डोक्यात लोखंडी सळईत मारली.
हं.
तिथं सळई मारली, मी बेशुद्ध झालो.
हं. हं.
त्याच्यानंतर मला असल्या लाकडी दांड्याने ही मारलंय, पाय फ्रॅक्चर झाला आहे, बाजू सगळी सुजली माझी, सगळा मुका मार दिला.
ही कधी झाली घटना ही?
पहाटे पाच वाजता झाली आज सकाळी.
आज पहाटे पाच वाजता.
रात्रीचं कुणी नव्हतं बी, गारवा असल्यामुळं शेजारी पाजारी सोडावं लागलं. कोणा जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं मारत होती मला.
अं, कशावर आलते ते लोक? दहा पंधरा लोक
गाड्या होत्या त्यांच्याकडे, तीन चार चाकी होत्या बिना नंबर प्लेटचे.
घरात घुसून मारलं का कसं?
घरात घुसून मारलं. माझ्या बायको शूटिंग काढायला लागली होती, बायकोला बी अंगाला झटली, मोबाईल काढून घेतला, शूटिंग काढून दिली नाही.
बरं, अजून गावात अं, कुणाला मारलं तुमचं?
माझ्या ड्रायव्हरला बी मारलं त्यांनी,
काय नाव आहे ड्रायव्हरचं?
शंकर कोळी,
त्याला पण मारलंय?
त्याला पण मारलंय.
हं. हे काय कशामुळे मारलं हे अं, कारण काय आहे याच्या मागं?
कारण तुम्हाला सांगतो, माझ्यापाशी एक छोटा हत्ती टेम्पो आहे, त्याच्यावर आमच्याच गावातला शंकर कोळी म्हणून ड्रायव्हर आहे.
हं. हं.
गावातली भाडी ही करतो. मला दुकान बंद करून यायला उशीर लागला होता.
हं.
माझं चिकनचं दुकान आहे गावात, अंडी चिकन हे विकतो मी.
हं.
तर दुकान बंद करून यायला उशीर लागला आणि गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळं गाडी रस्त्यात बंद पडली होती गावातल्या आतल्या बाजूला.
हं.
मग तिथं माणसं आमच्या गावात ती बाळूमामाची मेंढरं आले, त्याच्यामुळे माणसं तिथं ढकलायला कोणी नव्हती, एक दोघं एक दोघं जण होती. आणि ही आमच्या गावात एक गोशाळा आहे, त्या गोशाळेसाठी गाई घेऊन चालला होता एक माणूस.
हं.
मग ह्या दोघांची ड्रायव्हर ड्रायव्हरची काहीतरी कुरबुर झाली. ती नंतर मी दहा मिनिटांनी येऊन मिटवले पण त्यांची कुरबुर कुरबुर मिटवली.
हं.
ती गाडी माझी ढकलून गावातली दोन चार पोरं अजून बोलवून ती गाडी बाजूला काढली. परत त्यांची गाडी जाऊ दे म्हणलं, चुकलं म्हणलं त्या ड्रायव्हरला पुढच्या, जाऊ दे काय असतं, संध्याकाळचा उशीर झाला, गाडी बंद पडली, काय करणार आहे. ती स्टेअरिंग लोक असल्यामुळे ती गाडी बी अशी ढकलून बी म्हणजे एकदम साईडला जात नव्हती. त्यामुळं काय विषय नाही, मिटवलं आपल्या गावात थोडं का असं किर किरकोळ भांडणं झालं होतं. पण त्याच्यावरून त्यांनी सकाळी माझ्या पाठं घुसूनच घरात येऊन मारले. ती माझी मंडळी शूटिंग काढायला आली, ती म्हणत होती आमचा नातेवाईक इथं पोलीस स्टेशनमध्ये आहे, तुमची केस घेणार नाही. आणि त्याच अनुषंगाने आम्हाला सकाळपासून पोलीस स्टेशनमध्ये बसवलेलं गेलेलं आहे. अजून आमची माझी लहान एक वर्षाचा मुलगा आहे माझा, बिगर अनपाण्याचा पोलीस स्टेशनमध्ये बसला, बाईक होती, पण अजून काय आमचा एफ I R फाटलेला नाही.
ज्यांनी मारलं ते म्हणत होता का माझे आमचे नातेवाईक परांडा पोलीस स्टेशनमध्ये आहेत?
हो, त्याची त्यांनीच आमची केस घेण्याची. इथं सकाळपासून आम्ही इथं साडेपाच वाजता आलो आहे, तेव्हापासून इथं बसून आहे. माझी जनावरं ही सगळी घरी उपाशी, ती आई सगळी इथं येऊन बसले.
अं, पा डॉक्टर पाय फ्रॅक्चर झाले म्हणून सांगितलं का?
फ्रॅक्चर झाला, इथं तीन टाके पडलेत, खोल जखम आहे.
हं.
आणि ह्या साईडला मुका मारे पूर्ण, मला पाय आकडा लांबवा येईना.
किती माणसं घुसली होती घरात?
घरात जवळजवळ आठ का नऊ जण बसली होती.
आठ नऊ जण होते.
हो, घागरी पाण्याच्या उचलून भांडी उचलून माझ्या अंगावर टाकलेत घरातले सगळे, थंडीचं मी बेशुद्ध पडले म्हणून.
मागणी काय आता तुमची?
आमचा गुन्हा तात्काळ नोंदवून घ्यावा. आता आम्ही सकाळी साडेपाचला आलो आहे, तर चार वाजत आलेत. आमचा गुन्हा लवकर नोंदवून घ्यावा, नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आहे. सगळी घरची आमची पाहुणे हे आलेत, सगळेजण आम्ही इथंच बसणार आहे. माझी लहान लहान मुलं आहेत, सकाळपासून उपाशी आहेत, त्यांना आणून इथं बसवणार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.